यात्रा म्हणजे ही वसुंधरा पायी दिंडी आहे. जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या प्रेरणेने ही वसुंधरा पायी दिंडी निघालेली आहे. जगद्गुरू रामानंदाचार्य दक्षिणपीठ नाणीज धामचे बारा उपपीठ आहे आणि बारा उपपीठापैकी सात उपपीठांवरून या प्रकारची वसुंधरा पायी दिंडी निघालेली आहे. नागपूर, मुंबई, तेलंगणा, गोवा, नाशिक, परभणी, पुणे अशा प्रकारच्या सात उपपीठांवरून या पायी दिंडी निघाली आहे. आता ज्या ठिकाणी आपण आहात ती नागपूर ते नाणीज ही एक हजार बावीस किलोमीटरचा प्रवास करणारी चाळीस दिवसांची ही वसुंधरा पायदिंडी आहे. या वसुंधरा पायदिंडीचा मुख्य उद्देश असा आहे की जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी महाराज, जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या शिकवणीप्रमाणे जे वृक्षारोपण सगळ्या ठिकाणी झालं पाहिजे, प्लास्टिकचा वापर झाला नाही पाहिजे, या पद्धतीचे अनेक संदेश देणारे ही जनजागरण करणारी वसुंधरा पायदिंडी आहे. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर सगळ्या ठिकाणी ही जनजागरण करत पायदिंडी जात आहे की वृक्षतोड करू नका, प्लास्टिकचा वापर करू नका, वसुंधरेचं संवर्धन करा, ग्लोबल वॉर्मिंगचे धोके काय आहे ते जाणून घ्या, त्यासोबतच स्वच्छता राखा, परिसर स्वच्छ ठेवा, नदी नाले स्वच्छ ठेवा, समुद्र स्वच्छ ठेवा, अशा प्रकारच्या जनजागरण करत ही वसुंधरा पायदिंडी श्री क्षेत्र नागपूर ते श्री क्षेत्र नाणीजधाम पर्यंत जात आहे. या प्रकारे या दिंडीची एक स्वतंत्र दिनचर्या आहे. या दिंडीमध्ये जवळपास दिवसाचा पंचवीस किलोमीटरचा प्रवास आहे. जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या सूक्ष्म नियोजनानुसार या दिंडीमध्ये दिवसाप्रमाणे सकाळचा नाश्ता, दुपारचं भोजन, सायंकाळचा नाश्ता, सायंकाळचं भोजन ह्या सगळ्या गोष्टी निश्चित केलेल्या आहेत. या दिंडीसोबत पूर्ण टॉयलेट व्हॅनची व्यवस्था आहे. या दिंडीसोबत पिण्याच्या पाण्याची, शुद्ध पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आहे. या दिंडीसोबत स्वतंत्र भोजन व्हॅन आहे. या दिंडीसोबत डॉक्टरांचं पथक आहे, अँब्युलन्स आहे आणि अशा प्रकारे समाजामध्ये जनजागरण करत ही दिंडी चालली आहे. जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांचे अनेक मोठे या समाज समाजासाठी समाजकार्य आहेत. त्यामध्ये सांगायचं झालं तर मरणोत्तर देहदान हे मोठं कार्य त्यांचं आहे. आज जवळपास पंचे एकशे पंचेचाळीस मरणोत्तर देहदान समाजासाठी वैद्यकीय महाविद्यालयांना देण्यात आलेले आहे. सत्तर अवयवदान झालेले आहेत. त्यानंतर वर्षात मोठ्या प्रमाणात रक्तदान केलं जातं. त्यानंतर महामार्गावर अँब्युलन्सची मोफत सुविधा करण्यात आलेली आहे. अनेक सगळ्या उपपीठांवर मोफत महाप्रसाद वाटपाचं वितरण केलं जातं. दुर्बल घटकांचं पुनर्वसन केलं जातं. अशा प्रकारच्या अनेक समाजकार्य जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या प्रेरणेने केलं जात असतं आणि ही पण दिंडी त्या कार्याचाच एक भाग आहे. या दिंडीमध्ये कुठल्याही प्रकारे यात्रिकी, जे चालणारे यात्रिकी, त्यांना खर्च नसून त्यांना दिलेले गणवेश, त्यासोबतच त्यांना लागणारं सगळं साहित्य, त्यांची भोजन व्यवस्था, त्यांची निवास व्यवस्था, ही सगळं काही जगद्गुरू रामानंदाचार्य दक्षिण पीठाच्या वतीनं करण्यात आलेली आहे. आणि अशा प्रकारे समाजामध्ये जनजागरण करणारी महाराष्ट्राच्या बहुतांश भागातून, शेकडो गावातून, अनेक तालुक्यातून, जिल्ह्यातून, गोवा राज्यातून, तेलंगणा राज्यातून नाणीज धामकडे ही वसुंधरा पायदिंडी जात आहे. ही वसुंधरा पायदिंडी जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या एकवीस ऑक्टोबरला होणाऱ्या जन्मोत्सवानिमित्त जात आहे. एकवीस ऑक्टोबरला या सातही दिंड्या श्री क्षेत्र नाणीजधाम मध्ये दाखल होणार आहे. जय सियाराम.